नमस्कार मित्रांनो, मी रोहन, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. मित्रांनो, सध्या पंढरपूर अ, कार्तिकी एकादशीनिमित्त भरणारा खिल्लार गुरांचा बाजार हा चालू झालेला आहे. बाजारामध्ये गुरांची संख्या तर वाढत आहे. मित्रांनो, बऱ्याच जणांनी कमेंट केलेत की हा बाजार कुठं भरतो, तर व्यवस्थित ऐका. हा बाजार पंढरपूरपासून पाच ते सहा किलोमीटर अंतरावर वाखरी या गावामध्ये पालखी तळ आहे, त्या पालखी तळावर भरतो. पंढरपूर पुणे हायवेला लागून हा पालखी तळ आहे आणि पंढरपूरपासून पाच ते सहा किलोमीटर अंतर आहे. हा बाजार अजून तीन ते चार दिवस म्हणजेच की तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस दोन तारखेला कार्तिकी वारी आहे आणि तीन तारखेपर्यंत हा बाजार चालू राहणार आहे. तसंच मित्रांनो, जर आपण चॅनल चॅनल सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जर फेसबुक पेजला पाहता फेसबुक पेजला फॉलो करा, इंस्टाग्रामला पाहता इंस्टाग्रामला फॉलो करा. चला तर पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून लहान लहान जी खोंड आहेत, जी की आठ महिने, नऊ महिने, दहा महिने, एक वर्षाच्या आतील जी रेंज आहेत त्या खोंडाची आपण माहिती घेणार आहोत. समोर मित्रांनो ही जोडी पाहतात, ही आता आठ ते नऊ महिने वयाची खोंड आहेत. ह्या जोडीची किंमत सांगितली पस्तीस हजार रुपये. म्हणजेच की आता ही समोर तुम्ही पाहतात ही पण जोडी पस्तीस सांगितलेली आहे. यांचं वय एक वर्षाच्या आतील आहेत, काय आठ महिने काय नऊ महिन्याचे आहेत. ही जोडी पण त्यांनी पस्तीस सांगितलेली आहेत. ह्या पण जोडीचं सांगितले पस्तीस हजार रुपये, चाळीस हजार रुपये. या जोडीची किंमत सांगितलेली आहे चाळीस हजार रुपये. इथून पुढे ज्या जोड्या आहेत त्यांची किमती आहेत पस्तीस, चाळीस, पंचेचाळीस हजार या रेंजमध्ये सगळ्यांची किमती आहेत आणि यांचं वय आहे एक वर्ष आतील. तुम्ही समोर पाहतात लहान लहान वासरं आहेत. आता ही जी सिंगल सिंगल दिसतात मित्रांनो, त्यांची वीस, बावीस हजार, तेवीस हजार या रे रे रेंजमध्ये सर्व ही खोंड तुम्हाला मिळून जातील. एक वर्ष आतील सगळे आदत खोंड आहेत. हे पण त्याच रेंजमधले आहेत, वीस बावीस हजारमध्ये. आता ही जोड आहे, या जोडीची त्यांनी सांगितलेले आहे पंचवीस हजार रुपये, पंचेचाळीस. ही सिंगल बारकी बारकी वासर आहे ती पंधरा. ही जी मित्रांनो सिंगल सिंगल वासर आहे त्यांची किमती आहेत बारा हजार, तेरा हजार, पंधरा हजार. आता काही भागामध्ये याला, अ, खोंड म्हणतात, काही ठिकाणी याला गोरे म्हणतात. तर अशा प्रकारे सध्या बाजार भरायला चालू झालेला आहे. जोडी पाहायला गेलं तर पस्तीस चाळीस हजार रुपये सांगण्याची किंमत आहेत. ज्यावेळेस तुम्ही समक्ष याल त्यावेळेस त्याच्यामध्ये थोडंफार कमी केलं जाईल.
हे आपलंच आहे का?
हा
काय म्हणता किंमत याची?
हा हे पंचवीस.
किंमत पंचवीस हजार.
हा हा
एक वर्षाचा आहे का? बरं, या जोडीच काय सांगता?
हे एक दहा, एक दहा.
एक लाख दहा हजार.
हा हे आदत बच्चे आहे ते.
दात लावला ना आता आहेत अजून. किती महिन्याचे आहेत?
वर्षे वर्षे द्यायचे.
एक एक वर्ष वयाचे आहेत.
हा
बरं, यांची किंमत एवढी जास्त कशासाठी?
ही जातीवंत आहे ती प्युअर.
बरं, जातीवंत आहेत.
हा
जातीवंत खिलारमध्ये आहेत म्हणून किंमत जास्त आहे.
हा हा ऐंशीला मागते.
काय होईल शेवट? सोडायचं काय होईल? सोडायचं काय होईल? ऐंशीला मागणी झाली.
हा
बरं, तुमची काय अपेक्षा, कुठेपर्यंत यायला पाहिजेत?
पंच्याण्णव पर्यंत यायला पाहिजे.
पंच्याण्णव सोडायचे आहेत.
हा
बरं, या वासरात काय सांगितलं?
तिथं पंचावन्न.
पंचावन्न हजार.
हा हे वर्षाचं आहे.
किती महिन्याचा आहे? एक वर्ष वयाचा आहे. तो बसलेला पासष्ट हजार.
त्याचं पासष्ट.
ह्याचं किती वय आहे?
त्याचं वर्षाचं आहे.
एक वर्ष वय आहे. काय म्हणता या जोडीचं?
हा त्याचं ऐंशी.
जोडीचं जोडी ऐंशी हजार. किती एक एक वर्ष वर आहेत का?
हा दोन दोन वर्ष घ्यायचे.
दोन दोन वर्ष वयाचे आहेत.
हा
सध्या गाड्या झुंपल्या तयार आहेत, आपलं शेती कामाला चालतील.
हा हा हा
त्यांचं काय होईल शेवट द्यायचं?
द्यायचं मागते ते पंचावन्नला.
पंचावन्न मागते,
हा आम्ही सत्तर म्हणले शेवट.
सत्तरला शेवट सोडायचं आहे.
हा
कुठलं गाव आपलं?
वाचनगर.
वालचंद नगर.
हा
या जोडीचं काय सांगितलं?
याचं नव्वद.
नव्वद हजार रुपये. किती वय आहे यांचं?
वर्षाचे वर्षाचे.
एक एक वर्ष वय आहे.
हा.